शिंदेंच्या शिवसेनेकडून उद्धव ठाकरेंवर टीका करण्यात आली आहे. आजचा दिवस शिवसैनिकांसाठी काळा दिवस आहे. याच दिवशी बाळासाहेब मातोश्रीवर एकटे पडले होते, अशी टीका ज्योती वाघमारेंनी केली आहे. तर नुसत्या नावाचा आणि प्रॉपर्टीचा वारसा सांगणारे मौज मजेसाठी अंथरुणात खिळलेल्या वडिलांना पुरात एकटं सोडून पळून गेले, तो हाच दिवस, अशी टीका शीतल म्हात्रेंनी केली आहे. दरम्यान काळा दिवस पाळण्यावरून Shivsena शिंदे आणि ठाकरे गटात चांगलीच जुंपलेली आहे. मोठी बातमी आपण आताच्या क्षणाची पाहतोय ती म्हणजेच शिंदे सेनेचा काळा दिवस आहे. शिवसैनिकांसाठी हा काळा दिवस असल्याचं ज्योती वाघमारे यांनी म्हटलेलं आहे.
उद्धवजी ठाकरे यांचा आज वाढदिवस, पण हा वाढदिवस तमाम शिवसैनिकांच्यासाठी काळा दिवस आहे. उद्धवजी, तुम्हाला आठवतं का आजपासून 19 वर्षापूर्वी याच दिवशी जेव्हा mumbai ही पुराच्या पाण्याने वेढलेली होती तेव्हा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना मातोश्रीमध्ये एकटं सोडून तुम्ही पंचतारांकित हॉटेलमध्ये तुमचा वाढदिवस साजरा करत होता. आई वडिलांना सांभाळणाऱ्या मुलाला श्रावण बाळ म्हणतात, पण स्वतःच्या वडिलांच्या जीवाशी खेळणाऱ्या उद्धवजी तुम्हाला आम्ही महाराष्ट्राचा रावण बाळ म्हणायचं का?
अहो मला सांगा, हे कुणी सांगायचं? हे शिंदे साहेबांनी सांगायचं. ज्या शिंदे साहेबांना स्वतःचे वडील संभाजीरावजी यांचं नाव लावण्यामध्ये संकोच वाटतो, ज्यांना स्वतःच्या बॅनरवर स्वतःचे वडील संभाजीरावांचा फोटो लावण्यात संकोच वाटतो आणि ते उद्धव साहेबांच्या वडिलांचा फोटो लावतात. आईला आपल्या बापाला द्यायचं सोडून आणि दुसऱ्याचा बाप धरायचा. अरे दुसऱ्याच्या बापाचं काय होतंय ते नंतर बघू, तुमच्या बापाची काळजी घ्या की तुम्ही तुमच्या बापाचा गवगवा करा, गाजावाजा करा, डोक्यावर घ्या त्यांना, त्यांचं कौतुक करा.